हे बघा, मुळ्याची भाजी तयार आहे. या सगळ्यांनी मुळ्याची भाजी खायला आणि खूप पौष्टिक असते ही भाजी. बाय. नमस्कार मैत्रिणींनो, तर हे बघा मुळे मी फ्रीजमध्ये आणून ठेवले होते, थोडे सुकले ते, पण मग ही भाजी ना खूप आवडती मला. तर मी तुम्हाला आहे ना <clears throat> या भाजीची रेसिपी दाखवणार आहे. तर या भाजीचे आहे ना फक्त असे पानं पानं घ्यायचे बरं का, एकदम अशी काडी अजिबात घ्यायची नाही, फक्त पानं पानं घ्यायची. खूप सुंदर लागते बरं का ही भाजी. हे बघा, मी फक्त असे पानं पानं घेतले, अजिबात काडी घेतलेली नाही. हे बघा, अजिबात काडी घ्यायची नाही, एकदम असे पानं पानं घ्यायची. हे बघा, एवढी भाजी निघली आहे, मुळ्याची भाजी ही खूप छान लागते बरं का, मस्त लय लय भारी लागते ती. तुम्हाला मी रेसिपी दाखवणार आहे. नमस्कार मैत्रिणींनो, तर मी तुम्हाला मुळे दाखवले ना, त्याला जो पाला असतो ना त्याची भाजी पानं पानं घेतली. आणि हे कसं निब्बर असतं बरं का, आपण जर कापून किती बारीक कापून फोडणीला दिली ना ती शिजत नाही लवकर, त्याच्यामुळे ना तर हे पानं पण आहे ना पाण्यातून थोडेसे गरम पाण्यात काढून घ्यायचे. बघा, मी गरम पाणी ठेवलं आहे. नक्की तुम्ही बाजारातून मुळे आणल्यानंतर हा पाला आहे ना फेकून देऊ नका, याची भाजी खूप सुंदर लागते आणि म्हणजे पौष्टिक पण असते आपल्या शरीरासाठी. तर हे बघा, हिला थोडंसं गरम पाण्यातून काढायचं, थोडं 5 मिनटं झाकण ठेवायचं. हे बघा, 1-2 वेळेस झाकण काढून बघा बरं का, कारण ही भाजी ना लवकर शिजत नाही, म्हणून हिला गरम पाण्यातच काढून घ्यायचं आहे. बघा, आता अशी कचरट शिजली आहे. आता हिला थोडं 5 मिनटं आपण गॅस बंद करून झाकून ठेवू, म्हणजे एकदम व्यवस्थित होईल ती परतवायला. आता गॅस बंद करते. हे बघा, 5 मिनटं झाकून ठेवली होती, 5 म्हणजे 5-7 मिनटं झाले असेल. तर हे बघा, आता शिजली भाजी. आता हिला आपण पिळून घेऊ. थोडंसं पाणी मारून घ्यायचं, गार पाणी पिळून घेऊ. तर हे बघा, अशी पिळून घ्यायची, एकदम दोन्ही हाताने असं पिळायचं. चपात्या केल्या आहे तर तवा गरमच आहे, त्याच्यामुळे मी आता तव्यावरच ही भाजी करणार आहे बरं का. तर मोहरी नाही टाकली तरी चालेल, जिरे टाकायचे आणि लसूण टाकला आहे मी.
हे बघा, हळद टाकली, हिंग टाकला आणि मिरची टाकली. आणि हे बघा, ही भाजी ना अशी करून टाकून द्यायची, अशी मोकळी करून. आणि लाल मिरची टाकली मी, तुम्हाला हिरवी टाकायची असेल तर हिरवी पण टाकू शकता. मस्त अशी परतून घ्यायची बघा. आणि ना ही मुळ्याची भाजी खूप पौष्टिक असते. आपण जेव्हा मुळा आणतो घरी मुळ्याचा किस करण्यासाठी, तेव्हा नक्की भाजी पण आणा आणि अशी माझ्या पद्धतीनं करून बघा. आणि तुम्हाला आवडली तर मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा का ही भाजी कशी झाली म्हणून. खूप छान लागते आणि शरीरासाठी पण खूप आवश्यक आहे. हे बघा, चवीपुरतं मीठ. हे बघा, भाजी तयार झाली. या सगळ्यांनी खायला. मुळ्याला पाला असलेली भाजी या सगळ्यांनी खायला खूप छान लागते. बाय. आता मी झाकून ठेवते थोडा वेळ, जेवणाच्या वेळेस घेता येईल मग.